छावा हा मूवी जो आहे मित्रांनो, मी पहिल्या दिवशी बघितला होता, परंतु थोड्याफार पर्सनल गोष्टी कामं असल्यामुळं रिव्ह्यू जे आहे टाकायला उशीर झाला. आता हा मूवी जो आहे मी बघितलेला आहे, परंतु काही न स्क्रिप्ट न लिहिता, काही न थोडाफार विचारही न करता ज्या गोष्टी मला खरंच मनातून फील होत आहेत त्याबद्दल त्याच मी या चित्रपटाबद्दल तुम्हाला बोलणार आहे बघा. तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा बघा.
पार्वती पतये हर हर महादेव.
तर आता छावा हा चित्रपट बघितल्यानंतर मला काय वाटतं, आता स्टोरीविषयी जर सांगायला गेलं बघा तर सुरुवातीला मी जेव्हा चित्रपट बघितला तर खरं अक्षरशः जे शेवटचे दहा पंधरा वीस मिनटं होते छत्रपती संभाजी महाराजांना जे टॉर्चर करण्याचे जे सीन होते ते बघून तर अक्षरशः डोळ्यातून पाणीच आलं बघा. आता स्टोरी तर सर्वांना माहिती आहे बघा, गोष्ट काय आहे काय नाही, पूर्ण महाराष्ट्राला काय पूर्ण जगाला माहिती आहे ही गोष्ट काय झालेला आहे व काय नाही. चित्रपटामध्ये काय दाखवलेलं आहे तर फर्स्ट हाफमध्ये छत्रपती संभाजी महाराजांची एंट्री दाखवलेली आहे. त्यानंतर बुरहानपूरवरती कशा प्रकारे ते कब्जा करतात, त्या ठिकाणी खजाना कशा प्रकारे घेऊन टाकतात आणि नंतर सेकंड हाफमध्ये टोटल मग छत्रपती संभाजी महाराज कशा प्रकारे औरंगजेबाला मात देण्याचा ट्राय करतात आणि त्या सगळ्या भानगडीमध्येच संगमेश्वरमध्ये आपल्या लोकांच्या दगेबाजीमुळं कशा प्रकारे ते पकडल्या जातात आणि शेवट तर सर्वांना माहितीच आहे संभाजी महाराजांचा कशा प्रकारे झाला होता व कसा नाही. आता हे झालं स्टोरीविषयी. आता यानंतर चित्रपटाचे खरंच कास्टविषयी जर बोलायला गेलं तर ज्यावेळी मी बघा विकी कौशल यांना छत्रपती संभाजी महाराजांच्या रोलमध्ये बघितलं, त्यांचा परफॉर्मन्स सुरुवातीपासून एंट्रीपासून शेवटपर्यंतचा त्यांचा परफॉर्मन्स जर पाहिला मित्रांनो तर अक्षरशः तुम्ही म्हणजे काही शब्दच नाहीत माझ्याजवळ, एवढा भारी परफॉर्मन्स त्यांनी दिलेला आहे बघा. कारण की ॲक्टिंग वाईज त्यांचा प्रत्येक जो डायलॉग असेल, हे हिंदवी स्वराज्य व्हावे हीच श्रींची इच्छा, हे तर आपल्याला बोलताही येत नाही, पण त्यांनी इतक्या छान प्रकारे बोललेलं आहे बघा.
इच्छा है हे राज्य व्हावे हीच श्रींची इच्छा.
इतके एक ना एक डायलॉग आहेत बघा की जे म्हणजे आपल्याला पाठही नसतील, पण त्यांनी एवढ्या छान प्रकारे बोललेले आहेत की विकी कौशल म्हणजे आता छत्रपती संभाजी महाराज जे आहेत ते वाटायला लागलेले आहेत. खरं ते एवढी मोठी तुलना करायला नाही पाहिजे, परंतु एक म्हणतोय मी की त्यांनी खूप चांगल्या प्रकारे रोल जे आहे, माझं म्हणण्याचा अर्थ असा की खूप चांगल्या प्रकारे त्यांनी रोल जे आहे ते केलेला आहे छत्रपती संभाजी महाराजांचा. ते सोडून जर बाकी आता हे तर त्यांच्या रोलविषयी झालं, परंतु ते सोडून बाकीचे जे कॅरेक्टर्स आहेत आता की मराठी एक संतोष जुवेकर देखील आहेत बघा, ज्यांनी की एक चांगलं कॅरेक्टर पोर्ट्रे केलेलं आहे, ते की त्यांचंही कॅरेक्टर मला खूप जास्त आवडलं. ते सोडून आणखी मेन लीडमध्ये अक्षय खन्ना तर ब आता बोलायलाच नाही पाहिजे, कारण की औरंगजेबच वाटतात ते बघून खरं तर. पण मेन कॅरेक्टर आता मी थोडंसं निगेटिव्ह पॉईंट जर सांगायला गेलं याबाबत तर मला थोडंसं रश्मिका मंदाना, जसं की मी ट्रेलरच्या वेळेस हे म्हणलं होतं की त्या काय वाईट नाहीत महाराणी येसुबाईच्या भूमिकेमध्ये, परंतु कुठंतरी मला बाकीच्या विषयाने माझं पर्सनल कुठेतरी मला त्यांचा ॲक्सेंट थोडाफार वेगळा वाटला बघा, की असं कोणतं तरी दुसराच व्यक्ती आहे आणि त्याला हिंदी बोलवण्याचा ट्राय करत करण्यात येत आहे, असं मला त्यांचा ॲक्सेंट वाटला बघा.
आणि परत राहिला आता की बाकीचे कॅरेक्टर, बाकी खूप सा बाकीचे सगळे लोक आहेत त्यांनी खूप चांगलं अभिनय जे आहे ते केलेलं आहे. आता हे सगळं झालं याच्याबद्दल. आता राहिला प्रश्न की मूव्हीमधले जे गाणे आहेत, बी जी एम आहेत, ते खूप चांगले आहेत बघा. ते तुफान जे गाणं असेल ते खूप चांगलं आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी साजेसं असेल असे गाणे आहेत. फक्त एका ठिकाणी मूवी आणखी निगेटिव्ह पॉईंट जर सांगायला गेलं, मला जे कमी वाटली ती ही की मला वाटतं सेकंड हाफमध्येच गोष्टी आहेत की छत्रपती संभाजी महाराज जे आहेत औरंगजेबाचं सैन्य जे आहेत ते कमी करण्यास सुरुवात करतात, म्हणजे त्यांच्यावरती हल्ला जे आहे ते चढवत असतात वेगवेगळ्या प्रकारे. त्यांनी खूप चांगल्या प्रकारे म्हणजे दाखवलं, खूप चांगल्या प्रकारे आहे, परंतु त्यामध्ये जे बी जी एम मागे यूज केलेलं आहे ते कुठेतरी थोडंफार मला अनमॅच झाल्यासारखं वाटलं बघा. आता नक्कीच तेही चांगलं आहे बघा, परंतु अनमॅच म्हणजे थोडंफार मला त्या ठिकाणी आणखी बेटर काहीतरी ॲड करता आलं असतं असं मला वाटतं. खरं तर आपल्यापेक्षा जास्त त्यांना नॉलेज आहे, परंतु हे माझं मत आहे बघा. बाकी जर मूवीबद्दल बोलायला बोलायला गेलं तर इतका भारी हा चित्रपट आहे की मस्ट वॉच चित्रपट आहे बघा. महाराष्ट्रातून तो एवढा सुंदर रिस्पॉन्स या चित्रपटाला भेटत आहे की आतापर्यंत सर्वात जास्त महाराष्ट्रामध्ये कमाई केलेला हा चित्रपट ठरलेला आहे. पुष्पा टूलाही या चित्रपटाने मागं सोडलेला आहे. तर तुम्ही विचार करू शकता किती अनमॅचेबल, अनबिटेबल हा चित्रपट जो आहे कमाई करत आहे. तर अशा प्रकारचा माझा रिव्ह्यू आहे बघा. नक्की एक दोन मायनस पॉईंट आहेत, परंतु त्यांचा विचार न करता आपले छत्रपती संभाजी महाराज मोठ्या पडद्यावरती येत आहेत. नक्कीच तुम्ही त्यांना जाऊन सेलिब्रेट करा, मी असं म्हणेल, कारण की बाकी ॲक्टर्सच्या मूवी आल्या की तुम्ही त्यांना सेलिब्रेट करता, परंतु तर ॲक्टर नाहीत बघा, आपले दैवत आहेत. त्यामुळे मी असं म्हणेल की तुम्ही त्यांना जाऊन नक्की सेलिब्रेट करा, एकदा थिएटरमध्ये जाऊन नक्की हा चित्रपट बघा. बाकी मूवी खूपच भारी आहे. एक ना एक सीन मी तर म्हणेल की यानंतर परत बघितला तरीही मला बघावं वाटेल, परंतु ते शेवटचे जे वेळ शेवटचे जे दहा पंधरा मिनटं आहेत ना मित्रांनो, ते डोळ्यातून खरंच पाणी आणून सोडतात. तर तुमचं मत मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा की तुम्हाला छत्रपती छावा हा मूवी कसा वाटला वा कसा नाही. नक्कीच मराठीमध्ये थोडेफार अटेम्प्ट झाले बघा. मी या ठिकाणी एक गोष्ट नमूद करू शकतो, ठाकूर अनुप सिंगचा आलेला चित्रपट जो आहे धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज, त्यांचाही चित्रपट खूप भारी आहे बघा. तो बघितल्यानंतर, छावा चित्रपट बघितल्यानंतर मी हाही चित्रपट बघून काढला अनुप सिंग ठाकूर यांचा. तर त्यांनी कमी बजेटमध्येही मराठी इंडस्ट्रीमध्ये एक चांगलं अटेम्प्ट जे आहे ते केलेलं आहे. त्यामुळे नक्की त्याही चित्रपटाला तुम्ही सपोर्ट करा जेव्हा तो चित्रपट येईल, कारण की ठाकूर अनुप सिंग जे आहेत त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका खूप चांगल्या प्रकारे पार केलेली आहे. त्यामुळे मराठीमध्येही चांगले अटेम्प्ट होत आहेत. पहिला चित्रपट जो आहे त्याला बऱ्यापैकी चांगला रिस्पॉन्स भेटला, परंतु जेव्हा दुसरा पार्ट येईल तर त्यालाही तुम्ही खूप चांगला रिस्पॉन्स द्या, मी असंच म्हणेल. तुमचं मत छावा चित्रपटाबद्दल मला आता नक्की सांगा की तुम्हाला काय वाटतं काय नाही. आणि आता मी या मूवीला स्टार तर देऊ शकत नाही बघा, कारण की आपण आपल्या छत्रपतींना कसे स्टार देऊ शकतो. तर तुम्ही नक्कीच तुमचं मत मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, तुम्हाला काय वाटलं काय नाही. Thank you.